पेरणोली ग्रामपंचायत सदस्यांनी दिलेली मालमत्ता करमाफी स्तुत्य आणि अनुकरणीय. उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती माधुरी परीट यांचे गौरवोद्गार. निवडणूक वचननाम्यानुसार 83 विधवांच्या घरफाळा व पाणीपट्टीसाठी दिले 5 वर्षांचे मानधन.
आजरा तालुक्यातील पेरणोलीच्या सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांनी स्वतःच्या मानधनातून विधवा महिलांची केलेली करमाफी ही स्तुत्य आणि आदर्शवतच नाही तर सर्वांसाठी अनुकरणीय आहे, असे गौरव उद्गार जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती माधुरी परीट यांनी काढले. श्री रवळनाथ कुरकुंदेश्वर युवा विकास आघाडी आणि ग्रामपंचायत पेरणोली यांच्या वतीनं महिला दिनाचं औचित्य साधून घरफाळा आणि पाणीपट्टीच्या पावत्या वितरण प्रसंगी श्रीमती परीट बोलत होत्या. सरपंच प्रियांका संतोष जाधव अध्यक्षस्थानी होत्या. जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती शिल्पा पाटील प्रमुख उपस्थित होत्या. श्रीमती परीट म्हणाल्या, पेरणोली ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातील 83 विधवा महिलांच्या नावावर असणारा घरफाळा आणि पाणीपट्टीची रक्कम ग्रामपंचायतीच्या सरपंच, उपसरपंचांसह सर्व सदस्यांनी आपल्या मानधनातून देण्यासारखा अनुकरणीय उपक्रम जिल्ह्यात प्रथमच होत असून त्यातून वेगळा आदर्श तयार झालाय. अशा विधायक उपक्रमांना आपलं नेहमी सहकार्य राहील अशी ग्वाही त्यांनी दिली. विधवा महिलांची होणारी परवड विचारात घेऊन त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न केलाय, त्यासाठी सदरचा उपक्रम राबवला. निवडणूक वचननाम्यानुसार हे कार्य केलं असून इथून पुढेही मानधनातून असेच विधायक उपक्रम राबवणार आहे. यातून गावच्या विकासासाठी योगदान तर दिलं जाईलच, शिवाय नवा पायंडा राजकारणात येऊ शकेल. यासाठी हा अल्पसा प्रयत्न ग्रामस्तरावर केला असल्याचं सरपंच प्रियांका जाधव यांनी सांगितलं. यावेळी ग्रामस्तरावर पाणी, स्वच्छता, आरोग्य क्षेत्रात आणि अंगणवाडीचा उत्कृष्ट पुरस्कार प्राप्त महिलांचा सन्मान श्रीमती शिल्पा पाटील यांच्या हस्ते झाला. युवा आघाडी प्रमुख उदय कोडक यांनी मनोगत व्यक्त केलं. अस्मिता दत्तात्रय कांबळे यांनी सॅनिटरी पॅडविषयी मार्गदर्शन केलं. ग्रामविकास अधिकारी संदीप चौगले यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केलं. प्राध्यापक अविनाश वर्धन यांनी युवा आघाडीनं 1.5 वर्षात केलेल्या 5 कोटी रुपयांच्या विकास कामांचा आढावा घेतला. सुरेश दास यांनी सूत्रसंचालन केलं. उपसरपंच संदीप नावलकर, सदस्य संकेत सावंत, रणजित फगरे, अमोल जाधव, सुषमा मोहिते, रुपाली पाईम, अश्विनी कांबळे, युवा आघाडीचे प्रमुख, कोर कमिटी, महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.